कोयना जलविद्युत व धरण प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्क मागणीसाठी 2 जुलै रोजी पावसाळी अधिवेशन विधान भवन मुंबई या दिशेने पुकारण्यात आलेल्या लॉंग मार्चला शासनाकडून विविध प्रकारे आडकाठी घातली जात आहे. परंतु तरीही अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ आता माघार घेणार नाही, अशी स्पष्ट भूमिका अध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी घेतलेली आहे.
समस्त प्रकल्पग्रस्तांना आवाहन करतो की अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या माध्यमातून कोकण भवन ते विधान भवन मोर्चाचं लाँग मार्चचं जे आयोजन केलं होतं, त्याऐवजी आता खारघर वाकुबाई गावदेवी मैदान ते कोकण भवन विधान भवन असं लाँग मार्चचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जो मोर्चा झाला तहसील कार्यालयांवर, त्याच्यामध्ये सर्वांनी फार मोठ्या संख्येनं भाग घेतलात. त्याच्यापेक्षाही अतिउत्साहानं अति मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आपणा सर्वांना या ठिकाणी कळवण्यात येत आहे.
ब्युरो रिपोर्ट, Gramin Desha, Navi Mumbai.